नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर मंडळी, सध्याला आंब्याचा सिझन चालू आहे आणि माझ्या घरी तर आंब्याचा सिझन चालू झाला की हा पदार्थ बनतो म्हणजे बनतोच. तर सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. माझ्या घरी तर सगळ्यांना आवडतो. आणि तुम्ही आंब्याचा सीझन चालू असल्यानंतर कोणता पदार्थ बनवता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मी आज असा पदार्थ बनवणार आहे, गोड, मऊसूद आणि लपलपीत असा पदार्थ बनवणार आहे. सगळ्यांना आवडेल याची गॅरंटी मला आहे. तर मंडळी, गोड पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. रवा जाडसर घेतला आहे आणि रवा अजिबात आपल्याला बारीक घ्यायचा नाही, जाडच रवा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक आंबा घ्यायचा आहे. आंब्यातील गर काढायचा, मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. तो एक वाटी भरून घ्यायचा आहे. रवा एक वाटी भरून घेतला आहे तर सगळं प्रमाण आपल्याला त्याच वाटीने घ्यायचं आहे. आता यानंतर इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवले. ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घ्यायचे. दोन्ही एकत्र पातेल्यात घालून घ्यायचं आणि गरम करण्यासाठी दुसऱ्या गॅसवर ठेवायचं. त्याच वाटीने कढईमध्ये अर्धी वाटी तूप घालायचे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये त्याच वाटीने एक वाटी जाड रवा घालायचा आहे. तर बघू शकता, जाड रवा घेतलेला आहे इथे मी. आता हा रवा आपल्याला चांगला बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. थोडासा वेळ लागेल पण रवा खमंग भाजला पाहिजे, व्यवस्थित भाजला पाहिजे. जेवढा तुम्ही रवा खमंग भाजून घ्याल तेवढा आपला छान पदार्थ होईल आणि खायलासुद्धा खमंग लागेल. म्हणून काय करायचे, रवा व्यवस्थित भाजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि बारीक गॅस ठेवायचा, फुल गॅसवर अजिबात रवा भाजून घ्यायचा नाही. फुल गॅसवर तर तुम्ही रवा पटकन भाजून होईल पण तो पूर्ण व्यवस्थित खमंग असा भाजला जाणार नाही. म्हणून काय करायचे, रवा बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचा आहे. तर बघा, खमंग असा रवा मी भाजून घेतला आहे. किचनमध्ये खमंग वास सुटलेला आहे. मस्त असा रवा भाजून झाला आहे. आता काय करायचं आपल्याला, जे आपण दुसऱ्या गॅसवर पातेल्यामध्ये दूध आणि पाणी एकत्र गरम करायला ठेवलेलं होतं ते सगळं घालून घ्यायचे. हे जे मी वाटीचं प्रमाण दिलेलं आहे ते शेवटपर्यंत ठेवायचं आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आपला हा पदार्थ अजिबात बिघडणार नाही. आता हे घट्टसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता रवा घट्ट झाला की आपल्याला काय करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर फक्त पाच मिनिट रवा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, छान असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे रवा आणि छान शिजलेलासुद्धा आहे. तर आता यामध्ये आपल्याला साखर घालायची पाऊण वाटी. तुम्हाला किती गोड शिरा हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. तर आज आपण मस्त मॅंगो शिरा बनवत आहोत. तर हे बघा, साखर घातली की लगेच रवा पातळ होतो. साखर जशी वितळेल तसं रवा थोडा पातळ होतो. यावर झाकण ठेवायचं आणि फक्त पाच मिनिटासाठी आपल्याला अजून रवा शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिट झालेले आहेत. आता परत हलवून घ्यायचं आहे. तर बघा, दाटसर असा रवा झालेला आहे. आता यानंतर आपल्याला महत्त्वाचा म्हणजे पदार्थ घालायचा आहे तो आंब्याचा गर आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे, तो सुद्धा इथं मी एक वाटी भरून घालत आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. रंगसुद्धा खूप सुंदर येतो बघा तुम्ही, मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिट व्यवस्थित हा परतून घ्यायचा आहे. बारीकच गॅस ठेवायचा, बारीक गॅसवर छान असा हा रवा परतून घ्यायचा. तर बघा मस्त असा लपलपीत हा शिरा झालेला आहे. यामध्ये इलायची पावडर मी अगदी थोडीशी घातलेली आहे, कारण आज आपण मॅंगो शिरा बनवत आहोत. मँगोचा चांगला फ्लेवर यावा म्हणून मी अगदी थोडीशी इथे मी इलायची पावडर घातलेली आहे. तर बघा मस्त असा आपला लपलपीत शिरा तयार झालेला आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि गरम असतानाच हा मॅंगो शिरा खाऊन घ्या, मस्त लागतो खायला. तर मंडळी आंब्याचा सिझन चालू आहे, असा आंब्याचा शिरा नक्की करून पहा, मस्त लागतो खायला, सगळ्यांनाच आवडेल, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील. आणि आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.